वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक 6 जून ते 11 जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये 250 रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त 200 रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 8 पर्यंत. संपर्क 9850961895. ऑफर फक्त 5 दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार राजा माने यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 6 वर्षाच्या अथक पाठपुराव्यानंतर महाराष्ट्र सरकारने डिजिटल मीडियाला राज्य मान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे डिजिटल मीडियाला शासकीय जाहिराती मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याने डिजिटल इंडियाला खऱ्या अर्थाने ऊर्जा मिळाली आहे, असे प्रतिपादन संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केलं. महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात असून यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. फेसबुक, इन्स्टा या सोशल मीडियासह यूट्यूब चॅनल, वेब पोर्टलच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या डिजिटल मीडियाला राज्य सरकारने विशेष अधिसूचना काढून राज्य मान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयाचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर शहर व जिल्हा शाखेच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फास्के बोलत होते. प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्यास संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर संघटनेच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. डिजिटल मीडियाला राज्य मान्यता मिळवण्याचा लढा यशस्वी केल्याबद्दल श्री राजा माने साहेब यांचा 13 जून रोजी कोल्हापुरात सत्कार सोहळा आयोजित करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी केलं. पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे यांनी आभार मानले. याप्रसंगी राज्य सचिव तेजस राऊत, राज्य कार्यकारी सदस्य रितेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ सायली मराठे, कार्याध्यक्षा सौ प्रीती कलढोणे, उपाध्यक्षा सौ अंजुम मुल्ला, जिल्हा सचिव संगीता हुगे, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, महिला आघाडी कोल्हापूर शहराध्यक्ष अमृता पवार, प्रशांत चुयेकर, रामनाथ डेंगळे, भुदरगड तालुका महिला आघाडी अध्यक्षा रोहिणी साळुंके, अविनाश इंगवले, सागर जमने, गौतम दिवाण, प्रकाश पाटील, भुदरगड तालुकाध्यक्ष राजेंद्र दबडे, हातकणंगले तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, तालुका सचिव संभाजी चौगले आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.